तर मी विनंती करतो रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बांधवांनाच सागर भाऊचे खेसे येते सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचा मोर्चा असा नाही होत तीन दिवस झाले की या ठिकाणी येऊन राहिल्यात भाऊ एक किलोमीटर मोर्चा चालत आले मी आदरणीय राणेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी जर्शी गायच्या गोठ्यामध्ये यावं आणि जर्शी आणि तीशी गाय ओळखून दाखवावी ते एसीच्या गाडीत न उतरल्यानंतर उन्हाळ्यात ज्यावेळेस जर्सी गाईच्या गोट्यात जातील ते जस दाखवतील तशी ती जर्सी गाय दाखवलेली असते आणि या उन्हातानाच्या मोर्चात सदाभाऊच्या या ठिकाणी चिरंजीव सागर खोत जसे चालत आले ना तुमच्या पुढे टवते तशी बी गाय असते बघा मी विनंती करतो की रे क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर भाऊनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा

फटण नगरीमध्ये पलटण गावामध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थानं या फलटण भागाला फलटण भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांचा लढवयांचा मावळ्यांचा इतिहास आहे या आपल्या आज फलटण नगरीमध्ये आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांनी तहसील कार्यालयावरती आपण या ठिकाणी आज सडक मोर्चाच आयोजन केलं त्या माध्यमात शेतकऱ्यांच्या विविध मागण्या शेतकऱ्यांचे विविध प्रश्न या ठिकाणी घेऊन आज आपण या ठिकाणी आंदोलन करतोय या आंदोलनाच्या माध्यमातून आपली मागणी आहे की त्या प्रकारे आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी दोन हजार अठरा सालाला साखरेची आधारभूत किंमत तेहतीस रुपये केली त्यामुळे शेतकऱ्याला कणाला त्या ठिकाणी उसाला तीन हजार रुपयेचा दर मिळायला लागला त्याच पद्धतीने आज आमची मागणी आहे की त्या ठिकाणी साखरेची आधारभूत किंमत चाळीस रुपये करा की जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्याला तणाला त्या ठिकाणी चार हजार रुपये भाव मिळेल आम्ही आज या ठिकाणी मागणी करतोय की बाबांनो त्या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा व्यवसाय परवडत नाही तो अडचणीत आलाय आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही गाईच्या दुधात प्रति लिटर चाळीस रुपये त्या ठिकाणी दर द्या म्हणजे मेटा कुटेला आलेला आमचा हा शेतकरी बांधव त्या ठिकाणी ताट आणि स्वाभिमानाने थोडा पार जगेल अशा विविध मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आज या तहसील कार्यालयावरती आलोय यामध्ये आपली प्रमुख मागण्या आपण सगळ्यांनी वक्त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी मांडल्या आपला हा पंठण तालुका महाराष्ट्र मध्ये खऱ्या अर्थानं दुधाचा उत्पादन देणारा एक अग्रेसर तालुका म्हणून त्या महाराष्ट्रामध्ये फलटण तालुक्याची ओळख आहे जवळपास त्या ठिकाणी दहा लाख लिटरच्या वरती प्रति दिवशी उत्पादन घेणारा हा तालुका म्हणून हा तालुका खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो पण आज हा दूध उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत आहे त्या गोष्टात्या कायद्याच्या माध्यमातनं त्याला प्रचंड अडचण निर्माण झाले त्याला कारण बाबानो आज आपण या ठिकाणी एवढा लढा निर्माण केला हजारोच्या संख्येनं आज ज्या ठिकाणी शेतकरी बांधव रस्त्यावरती आलाय त्याला काहीतरी कारण कारण ज्यावेळी हा कायदा आला तेव्हा लक्षात ठेवा शेतकरी एवढ्या ताकदीने रस्त्यावर आला नव्हता कारण हा कायदा येऊन सुद्धा त्या ठिकाणी आपल्या गोट्यामध्ये आपल्या दारामध्ये एखादी जर्सी गाय आजारी असेल एखादी जर्शी गाय दूध केल्याची बंद केली असेल ती भाकर झाली असेल आपल्या गोठ्यामध्ये एखादी त्या ठिकाणी मैस असेल तर तिचा त्या ठिकाणी मुक्त व्यापार व्हायचा व्यापारी यायचा आणि आपल्याला त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास हजार रुपये दर द्यायचा आपली त्या ठिकाणी जर्शी भाकड घे असेल किंवा मैस तो घेऊन जायचा आणि ह्या वर्षामध्ये या पाठीमागच्या तीन चार महिन्यामध्ये काय घडलं या गो छात्याबद्धी कायद्याचा वापर करून काय भोगस गोरक्षक यामध्ये सामील झाले आम्ही सगळेच गोरक्षकांना भोगस म्हणणार नाही काय गोरक्षक अतिशय उत्तम काम करत आहेत ते त्या ठिकाणी देशी वान जपण्याचं काम देशी गाई जपण्याचं काम तिचं संवर्धन करण्याचं काम करत आहेत पण झाला विषय असा की अरे ह्याच्यामध्ये काय भोगस गोरक्षक आले आणि त्यांनी काय केलं त्यांनी एखाद्या व्यापाऱ्याकडनं जर शेतकऱ्यांकडनं जरशी गायी नेल्या असतील मशीन नेल्या असते तर त्यांनी लक्षात ठेवा त्या व्यापाऱ्यानं मग त्या ठिकाणी ती गाडी भरली जरशी गायांची किंवा मशीची तर ते बोगस गोरक्षक ठराविक पोलीस प्रशासनाला हाताखाली धराय लागले आणि आपल्या गाड्या पकडायला लागले आणि व्यापाऱ्याला बेदम मारहाण ला करायला लागले चोपाय लागले आणि त्या ठिकाणी त्याच्या बेदम मारहाणीमुळे त्याला चोख मिळाल्यामुळे तो व्यापारी मागच्या तीन महिन्यापूर्वी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी सगळे व्यापारी एकत्रित त्यांनी बंद पुकारला आणि त्यांनी ठरवलं की आपण आता शेतकऱ्यांचं जनावर घ्यायचं नाही आणि त्याच्यात मुळ खऱ्या अर्थानं त्याच्यामुळं मागच्या दोन ते तीन महिन्यापासून व्यापार ठप्प झाला आणि आज शेतकऱ्यांच्या दारामध्ये भेकड जनावर त्या ठिकाणी भाकड गया म्हण त्या ठिकाणी एखादी जर्सी गाय व्याय असेल तिला पाडा झाला असेल तिला खाण झाला असेल तिला गोर झाला असेल तर तसंच आज गोट्यामध्ये पडून आहे गोट्यामध्ये नसलं तर सुनील भाऊ ते एखाद्या माळावरच्या माळावरती त्या बारक्या पाड्याला कुत्री खायला लागले अरे कुणामुळे खऱ्या अर्थानं या फोगस्तो रक्षकांच्या मुळे आणि काळामध्ये सगळ्यांना बंदोबस्त करावा लागेल अरे बाबांनो मान्य आम्हाला चला आम्हाला मान्य आहे की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवायचं आम्ही सुद्धा शेतकरी बांधव गाईला आमची माता मानतो गाईला आमची जन्मी मानतो देशी गाईचं वाण आम्ही आमच्या घरामध्ये जपतो घरामध्ये लहान बाळाला जसं पाळतात तसं आम्ही आमच्या देशी गायला पाळत असतो त्यामुळे आम्ही मान्य करू की देशी गायीच्या बद्दल आलेला कायदा हा उत्तम कायदा आहे पण तुम्ही आता म्हशी पकडायला लागला म्हणजे म्हशीच्या पोटात पण तुम्हाला तेहतीस कोटी देऊ सुनील भाऊ यां दिसायला लागलं म्हणजे हिची काय जमात आहे बघा अहो सरळ सरळ हिनी धंदा लावला पैसे हानायचा आपल्याकडनं गाड्या पकडायच्या एखाद्या गोर शाळेमध्ये यांचं रॅकेट ती गोशाळा पोलीस यांची सगळ्यांची कनेक्टिव्हिटी आणि बरोबर एकाच गोशाळेमध्ये त्या मशीन याच्या जर्शी गायाच्या आणि आपल्याला इकडं कोर्टाच्या फेऱ्या मारायला लावायच्या चार चार पाच पाच महिन्यानं निकाल लागणार आणि मग आपण आपली जनावर नाही गेलो की आपल्याला म्हणणार चार पाच लाख रुपये टाका कारण तुमची जनावरं आम्ही तीन तीन चार चार महिने सांभाळ ती काय बरोबर नाही आणि म्हणून माझं काय त्या चार पाच महिन्यामध्ये काळा बाजार करायचा आणि जनावर आपल्या परस्पर विकून टाकायची त्यांनी हा धंदा मांडला त्यांची चूल चालू केली आणि त्या चुलीवरती शेतकऱ्यांचा लढवया नेता म्हणून सदाभाऊ पुढे आले आणि भाऊंच्या अंगावरती ती माणसं गेली त्याला आपण कारण आहे कारण हा भाऊनी प्रश्न जयंत हातात घेतल्यामुळं त्यांचा धंदा बंद झाला त्यांचा व्यवसाय बंद झाला त्या शासनाचा वापर करून खऱ्या अर्थ ना हिंदुत्वाचा वापर करून यांनी अरे आम्ही काय हिंदू नाही काय आम्ही सुद्धा हिंदू आहे आम्ही जातीवंत हिंदू आहे आम्ही जातीवंत मराठा हिंदू आहे आम्हाला कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही आम्हाला कुणाने सांगायची गरज नाही की तुमची जमात कुठली आहे अरे आम्ही जातीवंत शेतकरी हिंदू आहे जातीवंत शेतकरी हिंदू आमची ही जात आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा संघर्ष करावा लागेल आणि आपल्याला लढावं लागेल जर आपण संघर्ष केला नाही लढलो नाही तर आपल्या पदरात काय पडणार नाही आपल्या पदरात जर आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळवायचा असेल तर आपल्याला ना ही लढाई पुढे न्यायची आहे गेल्या दोन दिवसामध्ये मी आपल्या या तालुक्यामध्ये फिरतोय अरे काय अवस्था आम्ही परवा रावडी बुद्रुक मध्ये गेलो गावामध्ये तिथल्या मराठी शाळेमध्ये कुणीतरी बारकी चार पाच पाड गोरं आणून पण शेतकऱ्यांची पोरं सुद्धा बघा त्यांना काळी जास्त पाचवी ते सातवीच्या मधली मुलं त्या मुलांनी किशातन पैसे काढले पाच रुपये दहा रुपये आणि त्या गोऱ्यांना त्या ठिकाणी विकत दूध आणून ती पोरं पाजत आहेत अरे ही अवस्था खऱ्या अर्थानं झाली कशी ही वर आली कशी आम्ही काल फिरत असताना एका पत्रकारानं मला खरा मुद्दा सांगितला आणि तो मला पटलाय त्यानं मुद्दा हा सांगितला की सरकार कुणाचं पण उद्या पण कुठल्याही गरीब माणसाला श्रीमंत करायची कानात कुणाच्यात नाही त्यांना कळालं जर हा शेतकरी मोठा झाला शेतकऱ्याकडे पैसा आले तो उगा उत्पादक शेतकरी जर या पैसे कमवायला लागला तर तो, तो भविष्यामध्ये त्याचा स्वतंत्र विचार मांडायला त्या ठिकाणी तयार झाला त्याचे स्वतंत्र विचार दाबायचे असतील तर त्याला गरीब ठेवला पाहिजे त्याला गरीब केला पाहिजे आणि गरीब करायचा असेल तर त्याच्या व्यवसायावरती आपण त्या ठिकाणी घाव घातला पाहिजे आणि म्हणून हा खऱ्या अर्थानं आपल्या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यावरती झालेला हा घाव आहे तो घाव येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं बाजूला करायचा आहे हटवायचा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी माझी सुद्धा शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सुद्धा समजा आम्ही त्या ठिकाणी संघटनेकडनं मागणी केली की के देशी गायचा कोण व्यापार करत असेल तर त्याला फसावर चढवा त्याला त्या ठिकाणी फशी द्या पण त्या ठिकाणी जरशी जनावर जरशी गाय असतील म्हशी असतील तर यांचा व्यापार त्या ठिकाणी झाला पाहिजे शेतकऱ्याला त्याची जनावरं विकता आली पाहिजे आज काय अवस्था आहे आज तुम्ही गावागावात गेला तर कळतय की एखाद्या शेतकऱ्याची सत्तर हजार रुपयाची जर्सी गाई आज दहा हजार रुपयाला ठेवायला कोण तयार नाही अरे हे असंच चाललं तर येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये जनावरांचा दारा दिसणार नाही जनावरांचा दारा दिसणार नाही अरे हे काय करणार आहे त्यांचा काय संबंध आहे त्या गोरक्षकांनी कशाला आमची जनावर आवडायची एवढंच तुम्हाला जर खऱ्या अर्थाना जनावरी पाळायची खाज असेल गावाकडे पन्नास पन्नास वर्षी पाळा तुमच्या तानात असेल तर ही तुमच्या तानात नाही पुण्या मुंबई मध्ये ऑफिस काढायचं ऑफिस मध्ये एखादा फोटो लावायचा त्या फोटोला सकाळी उठायचं आरती करायची पूजा करायची आणि स्वतःला गोरक्षक म्हणायचा पण आमचा शेतकरी खऱ्या अर्थाने खरा किवंत गोपालक आहे आणि म्हणून हा बोल अडचणीत आला नाही मग पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी हा लढा उभा केलाय कारण एखाद्या आंदोलनामध्ये माणसं आणायची आता मी अमोल भाऊ वा तालुक्यात माणसं गोळा करतोय सगळीकडे बघतोय एवढं सोपं नाही आता माणसं फुकटची येत नाही माणसांनी गाड्या द्यायला लागते सुनील भाऊ जाताना मटणाची चिकनची सोय करायला लागते हॉटेल बुक करायला लागते की तेव्हा आपला गावातला एक कार्यकर्ता म्हणतो दुसऱ्या की तिथनं मोर्चा झाला की तुला त्या हॉटेलला जेवण घालतो ने दिल्यात पैसा आम्हाला तुम्हाला काय काय मिळालंय का आता खरं सांगा काय मिळालं नाही पण हा शेतकरी प्रत्येक गावातलं का आलाय तालुक्यातल्या काना कोपऱ्यातलं प्रत्येक गावात नाही तर दहा पंधरा वीस शेतकरी का जमा झालाय कारण त्याच्या नर्डीचा खो खऱ्या अर्थानं ही व्यवस्थाला हा कायदा घेत आणि म्हणून आज या ठिकाणी सगळ्या लढणाऱ्या शेतकऱ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये माध्यमातून आपल्याला ही लढाई अधिक तीव्र करायची आहे उसासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे पंढरपूर मध्ये आमच्या आदरणीय सुहास पाटील सर गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांनी मोठा लढा दिला आणि एका कारखान्याचं थकीत त्या ठिकाणी जवळपास दहा कोटीचं बिल शेतकऱ्यांना रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून मिळवून दिला आपल्याला आता काय मंडळी वाटेमध्ये भेटली ती आमची मित्रच आहे मंडूबा आमचे मित्र आहे जुने भाऊचे सहकार आहेत माझे सहकार आहेत त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही आत्ताच हा मुद्दा का हातात घेतलाय आम्हाला भेटले ते शंभर टक्के चांगले त्यांचं काम चांगलं आहे पण तुमच्या अडून तुमच्या जोडून काय पाहती गोरक्षक तयार झाल्या त्यांचा बंदोबस्त करण्यास आमची आम्ही खऱ्या अर्थानं यावेळी रस्त्यावर उतरलो तुमचं काम निश्चित चांगलं आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी त्या मुद्द्याच्या बाबतीत लढायचं आहे कारण एका एका शेतकऱ्याचा सात सात सत्तर गायांचा गोटा आहे आम्ही खामगावला गेलो खामगाव मध्ये आदरणीय आमचे मित्र संतोष शेख त्यांचा पासष्ट जनावरांचा जर्शी गायांचा मी गोटा बघितला तो माणूस म्हटला आज या पासष्ट जनावरांमध्ये माझ्याकडे आठ ते नऊ भाकड जर्शी गाय आहेत माझ्या गोट्यामध्ये दोन देशी गाय आहेत त्या आम्ही आयुष्यभर त्या ठिकाणी सांभाळतोय पण आज माझ्या गोट्यातल्या पासष्ट जरशिगाया पैकी सात ते आठ जरशिगाया भाकड झाल्या व्यापाऱ्यांना म्हणलो घेऊन जावा तर व्यापारी न्यायला तयार नाही आणि जो व्यापारी न्यायला तयार झालाय तो म्हणतोय सात ते सा आठ हजार रुपये दर देणार मागच्या पाच ते सहा सहा महिन्यापूर्वी त्याच भाकड गायला मिळत होते चाळीस ते पंचेचाळीस हजार आज चाळीस ते पंचेचाळीस हजाराचा दर घसरला सात आठ हजार रुपयावर मग शेतकरी त्या ठिकाणी लक्षात ठेवा त्या चर्शिका या बाजारात विकून नवीन दर्शा आणणार कशा कशा आणणार नाही आणू शकत तो त्याच्याकडे नाही उत्पन्न पैशाचं तेवढं की तो हे चालू आहे अरे आज अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमुळे आज या आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या रिदोरे गावातल्या एका शेतकऱ्याचा गोटा सगळा वाहून गेला त्या गोट्यावरती रात्री पाणी आलं जाग्यावरती पस्तीस गया ठिकाणी भेटायला जाणार आहे आम्ही एवढं मोठं नाही पण आमच्याकडनं त्या शेतकऱ्याला मी आज आपल्या इथं सांगतो आम्ही जाऊन त्या जा जा बारशीतल्या शेतकऱ्याला भेटणार आहे ज्याच्या पस्तीस गया मेल्यात त्याला रयत क्रांती करून दोन जर्शी गया आम्ही घेऊन देणार आहे दोन आमचे कार्यकर्ते आम्ही पैसे गोळा करून देऊ एका रात्री पावसाला खात करून गेला आणि काल ह्या विरोधातली जी पार्टी रस्त्यावर आलं पाहिजे तिन्ही उतरलं पाहिजे पण विरोधक कधीही रस्त्यावर आले नव्हते कारण त्यांनी साठ ते सत्तर वर्ष सत्ता भोगलेल्या त्यांची जवानी सगळी सत्तेत गेली त्यांची जवानी सगळी यशत गेली अशी काल महाविकास आघाडी सांगली मध्ये आले त्या ठिकाणी आमच्यावरती नको ते आरोप करून गेले अरे महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत आहे त्याच्या दारात जावा त्याच्या दारात जाऊन बसा ते तुम्हाला कळत नाही पण एका व्यक्तीसाठी तुम्ही सगळे जण एका सांगलीमध्ये येऊन गोळा होता कारण तुम्ही आयुष्यामध्ये आंदोलन केली नाही तुम्ही करू शकता पण त्या ठिकाणी सदाभाऊंच्या पाचवीला संघर्ष पुजलेला सदाभावनी घरावरती तुळशी पत्र ठेवलं तीस ते पस्तीस वर्ष घराकडे वळून बघितलं नाही उद्या महाराष्ट्र मध्ये खऱ्या अर्थाना एक चांगला संघर्ष शेतकऱ्यांसाठी उभा केला त्यांच्या बरोबर तुमची कधी बरोबरी होऊ शकत नाही आज आम्ही सत्तेचा आहे तरी सुद्धा लक्षात ठेवा आम्ही हे धडस केलाय आम्ही साहस केलाय सत्तेमध्ये असताना आम्ही हे धाडस आणि साहस का केला त्याला कारण सरकार आपला आदरणीय फडणवीस साहेब आपले आहेत आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो घरामध्ये पोरग जर रडत असेल बघा घरामध्ये पोरग रडत असेल तर आई वडील म्हणणार की पोरग रडतय कशासाठी जर आई वडिलांनी कळालं की पोरग रडतय पुस्तकासाठी पोरग रडतय वय आणि साठी पोरग रडत नाही खेळण्यासाठी पोरग रडत नाही दुकानातले नाही एखाद्या खेळणं आणण्यासाठी तर रडतय दुकानात जावा मला पुस्तक आणा तर आई बापाला पण कळतय की पोराला पुस्तक दिला पाहिजे तसंच आपलं सरकार असलं तरी त्यांना आम्ही सांगत आहे की हा मुद्दा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या निगडीत आहे त्या महाराष्ट्रामध्ये पासष्ट लाख दूध उत्पादक शेतकरी आहे आणि त्याच्या जीवावरच्या आलेला हा कायद्याच्या आडून चढणारी गोर बोग गोरक्षकांच्या बाबतीत खऱ्या अर्थानं लढा आहे आणि म्हणून हा लढा असाच आपण भाऊंच्या माध्यमात येणाऱ्या काळामध्ये पुढे नेऊया आणि निश्चितपणे तुम्ही आम्ही एकत्रित आलो आलो शेवटची भाषण संपवतो अमोल भाऊ माझी तुम्हाला विनंती आहे सुनील भाऊ इथनं पुढं जर गाडी अडवली तर भावांनो तुम्ही त्या मंडळींना फोन करा आणि मी सरळ सांगतोय सरशी जनावर असतील तर शेतकऱ्यांनी हातात दाटकी घ्या त्यात जिन गाडी घालल्या जाऊन सोपवा गाडी शेतकऱ्यांनी त्या गावातल्या एकटी संघटित व्हायचं माझ्या गावातली गाडी आडवल्या माझी जनावर विकाय गेल्या त्या शेतकऱ्यांना हातामध्ये जाणकी घ्यायचं आणि ती गडी चोखल्याशिवाय ही माणसाचा चालणार नाही एवढंच मला या ठिकाणी सांगायचं त्याशिवाय हातामध्ये काय मिळणार नाही लढल्याशिवाय काय मिळत नाही आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सगळे आलात एवढा उत्कृष्ट चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल खऱ्या अर्थान शेतकरी पुत्र म्हणून मी तुमचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझं लांबच मनोगत थांबवतो रजा घेतो धन्यवाद जय हिंद चेह जय भारत